नमस्कार, मी सविता तोत्रे नितीन. तर मैत्रिणींनो, आता वाजले आहेत दोन. तुम्हाला मी घड्याळ दाखवते. हे बघा, दोन वाजलेत, दोन वाजलेत. क्लासवाल्या येऊन गेल्यात. म्हणजे क्लास असतो बारा ते एक वाजेपर्यंत. आणि सकाळी घरातले सगळे कामं आवरून झाली होती माझी आणि नाश्ता वगैरे, घरातलं काम, लादी, कपडे, भांडे सगळं झालं होतं. एवढे हे भांडे वगैरे सगळे घासून ठेवले होते आणि सगळं काम आवरलं होतं. सकाळचा नाश्ता म्हणजे सगळं करून झालं. म्हणजे सगळं आवरीपर्यंत क्लासवाले येतात आणि रात्री आम्ही दोन वाजेपर्यंत, दोन अडीच वाजतात झोपायला. त्याच्यामुळे मग सकाळी थोडंसं लेट होतं उठायला. लवकरच उठते पण थोडीशी माझी पण तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मी जरा लेट उठले. त्याच्यामुळे आज सगळी काही गडबड झाली आणि जेवण बनवायचं बाकी होतं. म्हणजे सकाळी नाश्त्याचं वगैरे जेवण होतं आमचं. आणि कधी कधी मी सकाळी स्वयंपाक करून घेते, पण आज मी सकाळी स्वयंपाक केला नव्हता. तर आता मी तुम्हाला दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने की जेवणामध्ये दुपारचं काय काय आहे. आणि इकडं तुम्ही बघू शकता बेडरूम मध्ये नितीन झोपलाय. हे बघा, नितीन झोपलेला आहे. आणि तुम्ही म्हणता की एवढा कसला पसारा आहे हा ढिगारा, तर हे धुतलेले कपडे ते काढून ठेवले, त्याच्या घड्या करायच्यात. आणि नितीनने आता टाकले डोळ्यामध्ये ड्रॉप, त्याच्यामुळं मग तो आराम करतोय. तर त्याला म्हटलं मी तोपर्यंत जेवण बनवते. आणि तुम्ही म्हणता की घरामध्ये खूप काळोख दिसतोय, तर दुपारच्या टायमाला लाईटच लावायला लागते घरामध्ये आणि घरात लाईटच लावायला लागते. मी इकडे पण लाईट लावली आणि मी आता किचनमध्ये पण मी किचनची खिडकी ती बंद केली, कारण इकडनं हवा येते आणि मग गॅस बंद होतो. तर मैत्रिणींनो, दुपारच्या जेवणामध्ये काय काय आहे तुम्हाला दाखवते. म्हणजे आमचं कसं असतं रुटीन दुपारचं जेवणाचं, नेहमी काहीतरी वेगवेगळं करत असते जसं वेळ मिळेल तसं. तर इथं आता मी तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्याने दाखवते. तर हे बघा, हे आहे मेथीचा पराठा. तर हे असे छोटेसे मी मेथीचे पराठे दोन तीन थोडंसं पीठ मळलं होतं. तर याच्यामध्ये मी काय काय टाकले ते तुम्हाला सांगते. तर हे धपाट्याचं पीठ आहे, म्हणजे हे मळून घेतलंय. तर याच्यामध्ये मी काय केलं, थोडं ज्वारीचं पीठ, थोडं नाचणीचं पीठ आणि गव्हाचं पीठ आणि बेसन पिठाची नितीनला ॲलर्जी, त्याच्यामुळं म्हणजे चण्याच्या पिठाची ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे मग मी चण्याचं पीठ नाही टाकलं याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर, ओवा, जिरं थोडं मिक्सरला फिरून घेतलंय लसूण टाकून. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडीशी हळद घातली, चवीपुरतं मीठ घातलंय आणि हे थोडं तेल आणि थोडंसं पाणी, म्हणजे एक पळी तेल टाकलं आणि थोडंसं पाणी घालून याला मिक्स करून घेतलंय. आणि हे जरा थोडंसं असं घट्ट केलंय मिक्स करून. नंतर इथं मी एक कॅरी बॅग घेतली, छोटीशी प्लेट आहे आणि त्या प्लेटवरती असे, कारण थोडेच करायचे होते, तर हे कपड्यावर पण थापून करतात, पण मी इथं प्लॅस्टिकचा वापर केला. इथं प्लॅस्टिकची पिशवी घेतली, याला तेल लावून घेतलं आणि याच्यावरती असं हाताने थापून घेतलंय. आणि इथे एक टाकलंय, म्हणजे असे दोन तीनच बनवलेत आणि ते शरीरासाठी पौष्टिक आहेत म्हणून. तर आणि हा तवा आहे तो मी काळा केलाय, कारण मध्ये खूप पातळ झालाय तवा, त्याच्यामुळे मग मी काळा केलाय. त्याला फक्त साबण लावून धुते.
तर याला असं मस्त तेल लावून खरपूस भाजून घ्यायचं. याला तूप पण लावू शकता तुम्ही. इकडे मी टाकलाय भात शिजत, थोडासा रेशनचेच तांदूळ आहे तो, याचा भात शिजत टाकलाय. आणि इकडे दुधी भोपळ्याची भाजी बनवली. तर याच्यामध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट घातलंय मी, लाल मसाला घातलाय आणि कांदा घातलाय. असं फोडणी देऊन म्हणजे जिरं मोहरी कांदा घालून फोडणी देऊन याच्यामध्ये दुधी भोपळा बारीक करून घातलाय आणि त्याच्यामध्ये लाल मसाला तेलामध्येच ऍड केला होता, हळद लाल मसाला. आणि थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर पण घालायची, पण मी याच्यात कोथिंबीर नाही घातलेली कारण आता घरात कोथिंबीर नव्हती. तर ही झाली आपली भाजी रेडी. आणि इथं हे नाचणीचं ज्वारीचं पीठ आहे, तर याच्यामध्ये बाजरी मिक्स नाही, फक्त नाचणी ज्वारी मिक्स आहे. तर याचं हे पीठ आहे, दोन्ही एकत्र करून घेतलंय मी असं. आणि आता याच्या मी भाकरी बनवणार आहे. हा पराठा तुम्ही दह्यासोबत पण खाऊ शकता किंवा याच्यासोबत चटणीसोबत, म्हणजे जी आपली खोबऱ्याची चटणी असते त्याच्यासोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर असं हे दुपारचं आमचं जेवणाचं चाललंय. आणि म्हटलं चला तुम्हाला हे सगळं शेअर करावा. आणि हे भांडे वगैरे सगळेच घासून ठेवलेले, सगळं आवरलेलं आहे घरामध्ये, म्हणजे तुम्ही बघताना पसारा कुठंच नाहीये. इकडं साड्या वगैरे आता ह्या करायच्यात मला, म्हणजे ब्लाऊज साड्या एक साईडने करून ठेवल्यात, याच्यावरचे ब्लाऊज शिवायचेत. आणि क्लासवाले येऊन गेल्यात, तर हे बघा शॉर्पनर वगैरे असं म्हणजे अजून झाडू नाही मारला. आणि छोटा निखिल आहे तो गेलाय बाहेर. आणि हा बघा आमचा निखिल काय घेऊन आलाय, कडुलिंबाचा पाला. कशासाठी आणलाय रे?
आंघोळीला.
आंघोळीसाठी. तर मैत्रिणींनो, निखिल आलाय लिंबाचा पाला घेऊन, कडुलिंबाचा पाला घेऊन. कारण त्याला मी बोलले की कडुलिंबाचा पाला आहे तो पाण्यामध्ये उकळायचा आणि त्याने आंघोळ करायची, त्याने स्किनचे प्रॉब्लेम, म्हणजे त्याला काही स्किनचा प्रॉब्लेम नाहीये. तर गरमीमध्ये लिंबाच्या पाल्याने आंघोळ जर केली तर अंग चणचण करत नाही किंवा खाज येत नाही, स्किनचे प्रॉब्लेम होत नाहीत. म्हणून कधीतरी महिन्यातून पंधरा दिवसातून कुठं जर मिळाला तर लिंबाचा पाला तो आणून पाण्यामध्ये टाकून त्याने आंघोळ करतो. तर आज त्याने सकाळी आंघोळ केलेली आहे, तरी पण आता त्याने जाऊन तो पाला आणलाय. आणि आता करायचंय तुला आंघोळ परत, तर आता त्याला गरम पाणी ठेवायचं तापायला. आम्ही गॅसवरच पाणी तापतो. तो पाला आहे तो आधी धुवून घ्यायचा स्वच्छ आणि नंतर गरम पाणी तापायला ठेवलं की त्याच्यामध्ये तो टाकायचा, चांगलं पाणी उकळून द्यायचं आणि त्याने आंघोळ करायची. तर खूप चांगलं होतं. नाही आता जेवण स्वयंपाक चालू आहे ना, नंतर ठेवते. तर इथे एक हा स्टूल आहे, तर हा मी वापरते बसायसाठी. गरीब माणसं आहेत तर जसं आहे त्याच्यात ऍडजस्ट करायचं माहिती आहे मला. तर हा टेबल हा बऱ्याच जणांना खूप आवडलाय टेबल, याच्यावरती मी कटिंग वगैरे करते ब्लाऊज. आणि म्हणजे हा बसायचा जो बेड आहे छोटासा सिंगल बेड, तर हा ह्या साईडला होता, पण ह्या कधी बसायच्या उपयोगातच येत नाही कारण याच्यावर सारखं कंटिन्यू सामान असतं. आणि आधी हा ह्या साईडला होता, म्हणजे ह्या बाजूला होता, आणि आता ह्या बाजूचा काढून ह्या बाजूला ठेवलाय. तर चेंज केली जागा. तर माझा पराठा रेडी झालाय.
जागा.
आता थांब ना थोडस, <laughs> थोडस थांब आहे, होऊ दे, भात होऊ दे आणि मग ठेव तापायला. हा आता आम्ही हंड्यामध्ये पाणी तापवतो, म्हणजे असा हंडा येतो धरायला पण बरा, बरा पडतो है ना. अं, टोपामध्ये लवकर पाणी गरम होत नाही म्हणून आम्ही असा एक हंडा केलाय आणि हंड्यामध्ये पाणी गरम करतो, अं, कारण तो पटकन गरम होतं त्याच्यामध्ये पाणी आणि धरायला पण बरं पडतं. तर सवय झाली त्याच्यामुळे आम्ही हंड्यामध्येच पाणी गरम करतो. आणि हा हंडा आहे तो स्पेशल आम्ही पाणी तापवायसाठीच केलाय. तर मैत्रिणींनो तुम्ही सगळ्यांनी या जेवायला, कारण अजून जेवण तर रेडी नाही झालं, पण तरी पण बोलते कारण खूप उशीर झालाय, तुम्ही तेवढ्या वेळ थांबला नसताना जेवायचं. जरी पण तुमचं जेवण झालं असलं तरी आमच्याकडे नक्की या जेवायला. म्हणजे दुधी भोपळा तुम्ही खाता का नाही माहिती नाही, पण आम्हाला आवडतं. त्याच्यात मुगाची डाळ घालून दुधी भोपळा, अं, तेलावर जर केला तर खूप सुंदर लागतो खायला. पण मी दरवेळेस वेगवेगळं बनवत असते, म्हणजे मुलांना पण आवडतं खायला आणि ते तेवढं त्यांच्या पोटात जातं. ज्यांना दुधी भोपळा आवडत नसेल त्यांनी मुगाची डाळ घालून एकदा ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतो. आणि सुक्का बनवायचा, चपातीसोबत भाकरीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि थोडासा जर रस्सा केला अंगापुरता शेंगदाण्याचा कूट घालून तर तसा पण चांगला लागतो, कारण तो, अ, भाकरीसोबत पण खाता येतं आणि भातासोबत पण खाता येतं. आता आम्ही इथं भातासोबत खाणार आहेत म्हणून भात टाकलाय शिजायला. तर मैत्रिणींनो व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. आणि, अ, नितीन पण ब्लॉग बनवीन. आता सध्या तुम्हाला असं वाटत असेल की नितीनच्या रील्स येत नाहीत, कारण त्या, अ, नितीनची तुम्हाला माहिती आहे ट्रीटमेंट चालू आहे डोळ्यांची, तर त्याला म्हणलं जास्त ताण नको देऊ आणि जास्त मोबाईल पण म्हणजे बघायला नको, म्हणून मग मीच ब्लॉग शूट करते.
मग हे बघ, याच्यात कसं
तर मैत्रिणींनो आपलं जेवण रेडी झालंय आणि तुम्ही बघू शकता, अ, तिकडे नितीनची आणि निखिलची मस्ती चालली आहे.
कांद्याचं बारीक नाही आवडला.
म्हणजे, अ, निखिल नितीन सोबत मस्ती करतोय कारण तो आराम करत होता. आणि आता जेवण आपलं रेडी झालंय.
सरकला नाहीये, कमी झालाय, लाईटच झालाय.
तर इथं बघू शकता तुम्ही ताटामध्ये इथं मी पराठा वाढून घेतलाय. अ, हा मेथीचा पराठा, ही आहे दुधी भोपळ्याची भाजी आणि भात आणि नाचणी ज्वारीची भाकरी. तर दोघांसाठी, अ, ताट रेडी केले आणि आता बोलवते त्यांना दोघाला जेवायला.
काल हे हे.
ए नितीन, निखिल, ए तुम्हाला जेवण वाढलंय, घ्या जेवून. तर, अ, त्यांना पण जेवायला बोलवते आणि तुम्ही पण या जेवायला सगळ्यांनी. तुम्हाला हे जेवण कसं वाटलं कमेंट करून मला नक्की कळवा. तर भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय.